Welcome to new perfect study center. Today's Maha T E T news update. तीस हजार शिक्षकांच्या भरतीची घोषणा हवेतच. घोषणा एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागांची, भरल्या फक्त अकरा हजार पंच्याऐंशी जागा. मुंबई. राज्यात तीस हजार शिक्षकांची भरती करण्याची घोषणा शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी वर्षापूर्वी दिली होती. मात्र यातील निम्म्याही जागा आतापर्यंत भरलेल्या नाहीत. त्यामुळे उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये राज्यात तीस हजार शिक्षकांची भरती करण्याची घोषणा केल्यानंतर शालेय शिक्षण विभागामार्फत पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरती प्रक्रिया राबवली गेली. एकवीस हजार सहाशे अठ्याहत्तर जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. यात मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे अकरा व मुलाखतीसह चार हजार आठशे एकोणऐंशी पदांचा समावेश होता. त्यातील मुलाखतीशिवाय भरावयाच्या जागांपैकी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची गुणवत्ता यादी घोषणेनंतर जवळपास एक वर्षाने म्हणजेच पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करून या शिक्षकांची शाळांवर नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आली आहे. शिक्षण मंत्री शिक्षण आयुक्त काय म्हणाले? या संदर्भात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संपर्क केला असता आचारसंहितेमुळे त्यांनी यावर प्रतिक्रिया देण्यास असमर्थता दर्शवली. शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांना मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॉल डायव्हर्ट केलेले होते. आचारसंहितेचा अडसर आला का? मुलाखतीशिवाय केलेल्या वा पदांच्या भरतीनंतर मुलाखतीच्या भरती प्रक्रियेसंदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्यात येणार होती. मात्र मार्चमध्ये लोकसभेची आचारसंहिता लागू झाली आणि शिक्षण भरती ठप्प झाली. आचारसंहितेची मुदत संपल्यानंतर उर्वरित पदांची भरती करण्याची घोषणा शिक्षण विभागाने महिन मागील महिन्यात केली होती. लोकसभेची आचारसंहिता तर संपली, मात्र राज्यात विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्याने आचारसंहिता लागू आहे. आधीच जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये शिक्षक भरती जाहीर करूनही शिक्षण विभागाने ती जलद गतीने पूर्ण केली नाही. त्यानंतर आचारसंहितेच्या कचाट्यात ही भरती अडकल्याने शिक्षक भरतीसाठी इच्छुक असलेले लाखो उमेदवार निराशेच्या गर्तेत गेले आहेत. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट बघण्याकरता आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.